सोन्याची नगरी शिर्डी गावाला साईबाबा माझा प्रकट झाला. सोन्याची नगरी शिर्डी गावाला साईबाबा माझा प्रकट झाला. ओम साई नावाचा गजर केला आणि खांद्यावर घेतलंय साई बाबाला. ओम साई नावाचा गजर केला खांद्यावर घेतलंय साई बाबाला.
ओम साई नामाचा गजर झाला, खांद्यावर घेतलंय साई बाबाला. ओम साई नामाचा गजर झाला, खांद्यावर घेतलंय साई बाबाला.
पायी पालखीला येता तुझं दर्शन घेण्याला, तुला बघून रे साई हर्ष वाटत हृदयाला. कसाऱ्या येचे रसत्याला विसावा घेती शीतल छायेला. कसाऱ्या जे ओ ये रसत्याला विसावा घेती शीतल छायेला. ओम साई नावाचा गजर केला आणि खांद्यावर घेतलंय साई बाबाला.
ओम साई नामाचा गजर केला न खांद्यावर घेतलंय साई बाबाला. ओम साई नामाचा गजर केला, खांद्यावर घेतलंय साई बाबाला.
तूच साई माझा देव, देतो आधार जीवनाला. साई कृपा तुझी र बाबा, सुखी ठेवतो भक्ताला. कडुलिंबाचा गोडवा झाला, साई भक्तीचा अमृत प्याला. कडुलिंबाचा गोडवा झाला, साई भक्तीचा अमृत प्याला. ओम साई नावाचा गजर केला आणि खांद्यावर घेतलंय साई बाबाला.
ओम साई नामाचा गजर केला न खांद्यावर घेतलंय साई बाबाला. ओम साई नामाचा गजर केला, खांद्यावर घेतलंय साई बाबाला.
तुझी कृपा रे साई बाबा सदा पाठीशी आमच्या. वेड लागल साई नावाच, आम्हा भीती कशाची नाय. ओम साई राम साई श्याम साई बोला, हृदयात बसलाय साईनाथ बोला. ओम साई राम साई श्याम साई बोला, हृदयात बसलाय साईनाथ बोला. ओम साई नावाचा गजर केला आणि खांद्यावर घेतलंय साई बाबाला.
ओम साई नामाचा गजर केला न खांद्यावर घेतलंय साई बाबाला. ओम साई नामाचा गजर केला, खांद्यावर घेतलंय साई बाबाला.